आता पुढची बातमी. शहापूर शहरातील r.s. Damani english school या नामांकित खासगी शाळेतल्या विद्यार्थिनींना मासिक पाळी तपासण्यासाठी विवस्त्र करून त्यांचा छळ करण्यात आल्याचा आरोप त्यांच्या पालकांनी केलाय. या प्रकरणात दमानी इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिकेसह 8 जणांवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. मुख्याध्यापिकेलाही अटक झाली आहे. गुन्हा दाखल झालेल्या 8 जणांमध्ये 5 शिक्षिका, 1 शिपाई आणि व्यवस्थापन समितीतल्या 2 महिलांचा समावेश आहे. मुलींच्या स्वच्छतागृहात रक्ताचे डाग आढळल्यावर 10 ते 12 विद्यार्थिनींना अंतर्वस्त्र काढायला सांगून त्यांची तपासणी केली असा पालकांचा आरोप आहे. संबंधित विद्यार्थिनींनी त्यांच्यासोबत झालेल्या प्रकाराची माहिती आपल्या पालकांना दिली. त्यानंतर संतप्त पालकांनी एकत्र येऊन शाळेच्या मुख्याध्यापिकेला घेराव घातलेला. त्यानंतर पालकांनी शहापूर पोलीस ठाण्यात जाऊन मुख्याध्यापिकेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. दरम्यान शहापूरमधल्या शाळेत घडलेल्या संतापजनक घटनेचे पडसाद विधिमंडळातही उमटले. मासिक पाळी आल्यानंतर शाळेने आईसारखी काळजी घ्यायला हवी होती अशी प्रतिक्रिया आमदार manisha kayande यांनी दिली. तर बाईच्या बाईपणाचा बाजार मांडता कामा नये असं भाजपा आमदार chitra wagh म्हणतायत.
अत्यंत संतापजनक अशी गोष्ट आहे. हा फक्त अमानवीय ही गोष्ट नाही आहे, तर विद्यार्थिनींच्या आत्मसन्मानावरती हा हल्ला आहे. पाळी येणं हा काही गुन्हा आहे का? आपण मुलींना शिक्षित केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे ना की अशा पद्धतीने म्हणजे बाईच्या बाईपणाचा बाजार मांडल्यासारखं आहे, आम्ही खपवून घेणार नाही आहे. आणि म्हणून याच्यातले सगळे जितके आहेत दोषी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. हा एक धडा आहे.
हे जी कुठली शाळा आहे यांच्यावर कडक शासन झालं पाहिजे. या शाळेला खरं तर बंद करण्याची नोटीस द्यायला पाहिजे, शाळेची मान्यता काढून घ्यायला पाहिजे. म्हणजे इतक्या निर्लज्जपणे हे सगळे कसे वागू शकतात? यांच्या घरी यांच्या आई बहीण यांना कोणी मासिक पाळी येत नाही का, असा थेट सवाल मी यांना विचारू इच्छिते.